नमस्कार. मालविकाला रमाने चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं आणि रमाने अक्षयला उटणं लावलेलं असतं. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच आनंद झालेला असतो. अक्षय स्वतःशीच बोलतो, रमा खरं तर तुझ्या हातूनच मला उटणं लावून घ्यायचं होतं आणि खरं सांगायचं तर हीच माझी मनापासून इच्छा होती, पण ती इच्छासुद्धा पूर्ण झाली. इकडे मालविका बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला मालविका मोठ्याने बोलते, रमा तुझी हिंमतच कशी झाली यांना उटणं लावायची? तेव्हा लगेच रमा बोलते, एक एक मिनिट, तू माझ्यावरती दादागिरी करायची नाही हा. जी गोष्ट माझीच आहे ती हिसकावून घेण्याचा प्रयत्नच का करतेस? तू तुझं बघ ना, तुझं तोंड बंद ठेव. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, रमा पुढे पुढे करायची गरज नाही आणि अक्षय हे तुला तरी पटतंय का? तू का उटणं लावून घेतलास हिच्याकडून? म्हणजे अक्षय तू एकतर्फी मला सांगतोयसच की तुला रमासोबतच राहायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या प्लीज समजून घे, असं काहीच नाही. आत्या तू असा विचारच का करतेस? माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, तुझ्या मनात असं काही नाही अक्षय. अक्षय तू असं कसं काय बोलू शकतोस? माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. अक्षय येता जाता तू माझा अपमान करत असतोस, मालविकाला तोंडावर पाडत असतोस आणि तू परत असं बोलतोस. अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कसल्या वागण्याचा विचार करू? मी तयार झालो नव्हतो का मालविकाकडून उटणं लावायला? पण मालविका स्वतःच तिथे हजर नव्हती, त्याला मी काय करणार? माझी काय चूक? या गोष्टीचा तरी तू विचार कर. हे बघ आत्या, माझं काही चुकलेलं नाही. आणि आत्या तू जर का तसा विचार करत असशील ना तर तू खूपच चुकीचा विचार करतेस. तेव्हा लगेच मालविका बोलते, चुकीचा विचार? कसला चुकीचा विचार? खरं सांगायचं तर ती कसलाही चुकीचा विचार करत नाही आहे. तेव्हा मालविका बोलते, हे बघा अक्षय, तुम्हाला जर का माझ्याशी लग्नच करायचं नसेल तर स्पष्टपणे सांगा. हे असं मुद्दामून करायची गरज नाही. याच्याने तुम्ही काय दाखवताय की तुम्हाला अजूनसुद्धा रमासोबतच राहायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, मालविका कळतंय ना तुला? मग कशाला दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करतेस आणि माझ्या नवऱ्याला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करतेस? तेव्हा लगेच मोठ्याने मालविका बोलते, गप्प बसा, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. मी मुद्दामून असं काही करत नाही. आता मात्र बस झालं. आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, कळतंय ना, मग गप्प बस आणि जा इथून. जो अधिकार आपला नाहीच आहे तो अधिकार घेण्याचा प्रयत्नच करू नकोस आणि अधिकार दाखवूच नकोस हा. आणि तसंही केअरटेकर म्हणून आलेस तर केअरटेकर म्हणून राहा, माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात यायचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय चाललंय हे, कसं काय बोलू शकता तुम्ही? आणि तसंही रमा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, अक्षय आणि तुझा घटस्फोट झालाय. तेव्हा रमा बोलते, हो, अक्षय आणि माझा घटस्फोट झालाय, पण तो घटस्फोट कशा प्रकारे झाला, कुणी करून घेतला हे सांगू का यांना? हे जेव्हा यांना कळेल ना तेव्हाच यांचे डोळे उघडतील. हे बघा इरावती आत्या, तुम्हाला अजून माहिती नाही आहे तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तुमच्यावरती यांचा विश्वास आहे ना तो एका झटक्यात उतरेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या रमा काय बोलतीये, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही माझ्यापासून लपवलेत? तेव्हा पार्वती आजी बोलते, रमा रमा शांत हो बाळा, तुझ्याकडूनच मी अपेक्षा करणार. अगं आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, प्लीज असं नका वागू, घरात शांतता राहू देत ना, उगाचच रोजचे हे क्लेश मला त्रासदायक होत आहेत. तेव्हा रमा बोलते, सॉरी पार्वती आजी, पण काय करणार, इरावती आत्यांना एक एक गोष्ट उकरून काढायची सवयच आहे ना, आणि तेच त्या करतायत. पण मला मात्र या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला जर का इरावती आत्या असंच वागणार असतील तर मात्र इरावती आत्यांना त्यांची लायकी दाखवलीच पाहिजे. आणि ए मालविका, लक्षात ठेव, आज तर उठणं मी यांना लावलंच, पण येणाऱ्या प्रत्येक वर्षी हा अधिकार माझाच असणार आहे, त्यामुळे या गोष्टीवरती अधिकार दाखवायची गरज नाही करायची. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक एक मिनिट, मी कोणासोबत राहायचं आणि कोणासोबत नाही हा निर्णय तू नाही घ्यायचा रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, का नवरा माझा हात तुम्ही हक्क तर मी तुमच्यावरती दाखवणारच, तुम्ही कितीही काही प्रयत्न करा तरी सुद्धा तुम्ही माझेच असणार. हे ऐकताच अक्षय गप्प बसतो. त्याच वेळेला मालविकाच्या अंगात रक्त संचारतं आणि ती लगेच अक्षयजवळ जाते आणि अक्षयच्या न कळत रमावरती उलट्या हाताची सनसनीत कानाखाली द्यायला बघते. त्याच वेळेला रमा तिचा हात धरते आणि जोरात मुरगळते आणि मोठ्याने बोलते, हिम्मत करायची नाही, ही ती रमा नाही आहे जिला तुम्ही शांत बघितलीत, ही जी रमा आहे जिला आता सगळ्या कारस्थानांचा बदला घ्यायचा आहे. आणि ही रमा जोपर्यंत तुम्हाला उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत ही रमा शांत नाही बसणार, तुम्हाला एकेकाला उद्ध्वस्त करणार आणि या इरावती आत्याचे सगळे कारस्थानं यांच्या समोर आणणार. आणि ती जोरात मालविकाला ढकलून देते. मालविका जाऊन अक्षयच्या पायाशी पडते. त्यावेळेला अक्षय पाठ फिरवतो.
तेव्हा लगेच मालविका उठते आणि बोलते, काय चाललंय इरावती आत्या? मी तुमच्यावरती विश्वास ठेवून इथे राहते, पण माझा इथे अपमान होतोय तरी सुद्धा माझा होणारा नवरा काहीच बोलत नाही. तेव्हा अक्षय बोलतो, काय बोलू, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या रमावरती हात उचलायची? न कळत का होईना पण अक्षय माझी रमा असं बोललेला असतो. तेव्हा मात्र रमाला खूपच आनंद होतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू? मग तुझं जर का हिच्यावरतीच प्रेम आहे तर तू हिला कशाला उगाच वेठीस धरतोयस? तिला तरी जाऊ देत ना, त्या भ्रमात तरी तिला ठेवू नकोस ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, मी इतकी वर्ष लग्न केलं नाही कारण फक्त माझं रमावरती प्रेम आहे म्हणून. मी रमाशिवाय राहूच शकत नाही. खरं सांगायचं तर रमा माझा श्वास आहे, माझ्या काळजाचा तुकडा आहे. मी तिच्याशिवाय राहण्याचा विचारच करू शकत नाही. गेली सात वर्ष मी कशी तिच्याशिवाय राहिलोय हे फक्त आणि फक्त मला माहिती. अक्षयच्या बोलण्यातून त्यांनी सात वर्ष कशी घालवली ते दुःख स्पष्टपणे दिसत असतं. अक्षयचे डोळे भरलेले असतात, त्याला खूपच वाईट वाटत असतं. अक्षय खूपच अस्वस्थ असतो. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, बस आता मला यापुढे काही ऐकायचं नाही, पण या घरात माझ्या लक्ष्मीचा अपमान झालेला मला चालणार नाही. अक्षयने पूर्णपणे रमाची बाजू घेतलेली असते आणि रमाचे डोळे मात्र पूर्णपणे भरलेले असतात. रमा स्वतःशीच म्हणत असते, गेली सात वर्ष मी यांच्यापासून लांब राहिले, पण यांच्या मनात अजूनसुद्धा मीच आहे आणि या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. हे माझ्याशिवाय दुसऱ्या मुलीचाच विचार करू शकत नाहीत, हे फक्त आणि फक्त माझेच आहेत. तेव्हा मात्र रमा खूपच रडत असते. त्यावेळेला पार्वती आजी रमाजवळ जाते आणि रमाला बोलते, रमा कळलं का तुला, अक्षय फक्त तुझा आहे. अगं कितीही कारस्थानं करू दे, कितीही वादळ येऊ दे, तरीसुद्धा तुम्हाला दोघांना ती वेगळं करू शकत नाही, कारण साक्षात त्या वरच्यानी तुमची गाठ बांधली आहे, कळतंय का? त्यामुळे या इरावतीसारख्या कितीही बायका येऊ देत, तू त्यांना पुरून उरशील रमा. रमा आता तुला समजलं अक्षय तुझा आहे, त्यामुळे आता ताट उभी राहा आणि हिच्या समोर उभी राहून हिच्या प्रत्येक संकटांना परतवून लाव, हिला दाखवून दे प्रेमाची ताकद काय असते ती. तेव्हा मात्र इरावती तिच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा स्वतःचा संसार वाचवण्यासाठी या इरावती आणि मालविकाला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.